लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने तालुका पोलिसांची मुळेगाव तांडा येथे चोरून अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या इसमावर कारवाई. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा येथे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने चोरून अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या इसमावर कारवाई करण्यात आली आहे. त्याच्या ताब्यातील एक लाख चार हजार पाचशे रुपये किमतीचे दोन हजार लिटर गुळ मिश्रित रसायन दहा प्लास्टिक बॅरलसह नष्ट करण्यात आले आहे. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सोलापूर तालुका पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हे दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास चोरून अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या इसमावर ऑपरेशन परिवर्तनच्या अनुषंगाने कारवाई करण्याकरिता मुळेगाव तांडा येथील शिवारात पेट्रोलिंग करीत असताना मुळेगाव तांड्याच्या पूर्व बाजूस असलेल्या चिल्लारीच्या झाडाझुडपाच्या आडोशाला अवैधरित्या हातभट्टी दारू तयार करण्याच्या साहित्यासह बाळगून असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी छापा टाकून कारवाई केली आहे. चोरून अवैधरित्या चालणाऱ्या देशी दारूच्या हातभट्ट्यावर टाकलेल्या छापा कारवाईत एक लाख चार हजार पाचशे रुपये किमतीचे दोन हजार लिटर गुळ मिश्रित रसायन दहा प्लास्टिक बॅरलसह नष्ट करण्यात आले. यात एका इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट फ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या गुन्ह्याचा तपास तालुका पोलीस करीत आहेत. अशा प्रकारे चोरून अवैध देशी गावठी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून संबंधित इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये कारवाई करून त्याचे अभिलेख पडताळून त्यांच्या विरुद्ध योग्य त्या कलमान्वये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांनी गुरुवारी प्रेस नोटच्या माध्यमातून सांगितले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महिला P S I Nagabai Gampale, grade P S I Balu Rathod, Shahaji Kamble, police हवालदार संतोष मिस्त्री, मनोज भंडारी, महिला पोलीस हवालदार वैशाली कुंभार, पोलीस नाईक आसिफ शेख यांनी बजावली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.